सम्राट परीक्षिती राजाला भगवंताच्या एका ब्राह्मण मित्राची कथा सांगतात, सुदामा चरित्र सांगतात. सुदामाचं वर्णन एवढं सुंदर शब्दामध्ये केलेलं आहे. शुकांसारख्या वैराग्याने सुदामाचं चरित्र वाखाणावं एवढं सर्वश्रेष्ठ व्यक्तिमत्व सुदामाचं एवढं सुंदर वर्णन केलेलं आहे. कृष्ण शाश्तम सखा कचिदो ब्राह्मणो ब्रह्मवित्तम विरक्त इंद्रियार्थेषु प्रशांतात्मा जितेंद्रिय. की भगवंताचा एक मित्र होता, सखा होता, ब्राह्मण होता, विरक्त इंद्रियार्थेषु प्रशांत आत्मा जितेंद्रिय, समाधानी होता, शांत होता, त्याचा स्वतःच्या इंद्रियावर ताबा होता. आणि सुदामाच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य होतं, फार दरिद्री होता. एवढा दरिद्री होता की त्याला राहायला घर नव्हतं, एक साधारण झोपडी होती, तुटकी फुटकी, ज्याच्यामध्ये पा पावसाळ्यामध्ये पाणी भरायचं, उन्हाळ्यामध्ये ऊन पडायचं. आणि त्या झोपडीमध्येही काही साहित्य नव्हतं, दोन चार मडके असतील फक्त, मातीचे भांडे दोन चार. सुदामाला दोन चार मुलं होते, खायलाही मिळायचं नाही, एक वेळच्या भोजनाची व्यवस्था नव्हती सुदामाच्या घरी. सकाळी खाल्लं तर रात्री पोटभर खायला मिळायचं नाही, एक वेळसुद्धा पोटभर खायला मिळायचं नाही. वापरायला कपडेसुद्धा नव्हते, बस दोन जोडी कपडे फाटलेले ठिगळ लावलेले. एवढी दरिद्री होती. सुदामा भिक्षा मागून जगायचे. सुदामाचा नियम होता फक्त पाच घरी भिक्षा मागायची, त्या पाच घरामध्ये जे काही मिळेल ते वाटून सगळ्यांनी खायचं. एवढी दरिद्री असतानाही तो माणूस समाधानी कसा काय राहू शकतो? आज आमच्या घरी प्रत्येक सुविधा आहे, घरामध्ये प्रत्येक गोष्ट आहे. आज आपल्याला खायला प्यायला तर जे पाहिजे ते मिळतं. आजकाल कोणीच उपाशी राहत नाही. तीन वेळा आपल्याला जे हवं ते खायला मिळतं. वरून कपडे वापरायलाही आपल्याकडे कमी नाहीत, चांगलं घर आहे, प्रत्येक सुविधा आहे. एवढा असताना देखील मनाला शांती कोणाच्याच नाही, समाधानी कोणीच नाही. तरी सुदामा एवढ्या दरिद्रीमध्ये, एवढ्या गरीब परिस्थितीमध्ये सुद्धा सुदामा शांत आहे, समाधानी आहे. सुदामाची पत्नी होती सुशीला नावाची, नावाप्रमाणेच गुणवान होती, सुशील होती. आणि जगामध्ये काही काही माणसंच असे असतात ना, थोडेसेच माणसं आहेत जे नावाप्रमाणेच वागतात, ज्यांचं नाव आणि त्यांचं वागणं सारखं असतं, कुठे कुठेच बघायला मिळतात. नाहीतर माणसाचं नाव आणि त्यांचा व्यवहार, वागणं याच्याशी काही देणं घेणं नंतर काहीच नाही. काही काही माणसांची नावं अशी चांगली असतात, पण नावाप्रमाणे गुण नसतात त्यांच्यामध्ये.
एका गावात एक बाई होती, तिचं नाव होतं शांती. इथं कोणी आहे का हो शांती नावाची बाई? मी तुमचं नाव घेतलेलं नाही, भागवतामध्ये आहे एक शांती. तर नाव शांती, पण रोजच भांडण आणती, एक दिवस बिना भांडणाचं राहू शकत नाही, पण तिच्या नावामध्ये शांती. नावात शांती आहे पण स्वभावामध्ये शांती नाही. असे लोक आहेत, नावाप्रमाणे वागणारे नाहीत. एका माणसाचं नाव होतं प्रकाश. नाव प्रकाश, पण दुपारीही बॅटरी लावून बघावं लागायचं, दिसतच नव्हतं. मग नावाला प्रकाश असून काय फायदा? एका बाईचं नाव होतं अन्नपूर्णा. नाव काय आहे? अन्नपूर्णा. पण घरी दोन जरी पाहुणे आले की शेजारच्या घरी पीठ मागायला जायची. हिच्या घरी अन्नच पुरणा, तिचं नाव अन्नपूर्णा ठेवले. एका मुलाचं नाव होतं ज्ञानेश्वर. नाव ज्ञानेश्वर, त्याला दहापर्यंत उजळणीसुद्धा पाठ नाही, एवढा अडाणी आहे, एवढा बुद्धू आहे, पण नाव ठेवलं माऊलींचं ज्ञानेश्वर म्हणून. की जसं नाव आहे तसं आपल्यात गुण नसतात. पण सुशीला अशी आहे ना, तिचं नाव सुशीला आहे तर खरंच शीलवान आहे, गुणवान आहे. जी आपल्या पतीला कधी नाव ठेवत नाही, पतीकडे काही मागत नाही, पतीच्या परिस्थितीची तिला जाणीव आहे. सुशीला देखील आपल्या पतीप्रमाणेच समाधानी आहे. तिच्याकडेही दोनच साड्या आहेत, ठिगळ लावलेल्या फाटक्या, तरी समाधानी. गळ्यामध्ये लोखंडाचं मंगळसूत्र आहे, नुसते काळे मणी आहेत तरी सुद्धा कधी सोनं मागत नाही, कधी साडी मागत नाही, समाधानी राहते. जे मिळते त्यामध्ये समाधानी राहते. आजकाल असं समाधानी कुणीच पाहायला मिळत नाही. आजकाल महिलांना कितीही साड्या दिल्या तरी कमी पडतात. आता जर महिलांचे कपाट तपासले तर एकेका बाईकडे पन्नास साडी निघेल, तरी सुद्धा नवीन सण आला की नवीन सणाला नवीन साडी लागते. परंतु सुश सुशीला अशी आहे ना, सुशीलाकडे दोनच साड्या आहेत ठिगळ लावलेल्या, तरी सुद्धा कधीच नवऱ्याला म्हणत नाही मला नवीन साडी द्या किंवा मला दागिने घ्या, कारण समाधानी आहे. एवढी गरीब परिस्थिती आहे त्यांची. तेव्हा राजा परीक्षिती विचारतात की भगवंताचा मित्र एवढा दरिद्री आणि अशा दरिद्री मित्रासोबत देवाने मैत्री कधी केली, कुठे केली, त्यांची ओळख कुठे झाली? तेव्हा शुक सांगतात देवाची आणि सुदामाची मैत्री झाली गुरूंच्या आश्रमामध्ये. गुरूंच्या आश्रमामध्ये, सांदीपनी मुनींच्या आश्रमामध्ये जेव्हा परमात्मा विद्या अध्ययन करायला गेले होते तेव्हा तिथं सुदामाही आला होता आणि तिथे दोघांची मैत्री झाली. दोघेजण एकाच झोपडीमध्ये राहायचे, एकत्र जेवण करायचे, एकत्रच अभ्यास करायचे. दोघांची खूप गाढ मैत्री झाली त्या ठिकाणी.
आणि एके दिवशी असं घडलं, पावसाळ्याचे दिवस होते, आश्रमामध्ये सर्व अरणी म्हणजेच जे जळण आहे, लाकडं जाळण्यासाठी त्या काळामध्ये गॅस नव्हता ना, चुलीवर स्वयंपाक करावा लागायचा. त्या दिवशी स्वयंपाक करायचा होता, पण चुलीत जाळण्यासाठी लाकडं संपलेली होती आणि जी होती ती पावसामुळे ओली झालेली होती. म्हणून गुरुदेवानं सांगितलं, कृष्ण आणि सुदामा तुम्ही दोघं अरण्यामध्ये जा आणि सुकलेली लाकडं घेऊन या, कारण आज भोजन बनवण्यासाठी जळण नाही, तर तुम्ही जाऊन सुकलेली लाकडं आणा. तेव्हा मग कृष्ण परमात्मा आणि सुदामा निघाले. तेव्हा गुरुमातेला चिंता वाटली की सकाळपासून उपाशी आहेत आणि आता अरण्यातून यायला देखील ह्यांना उशीर होईल, तोपर्यंत किती भूक लागेल. कारण कुठल्याही आईला आपल्या लेकराच्या भुकेची काळजी असते. म्हणून गुरुमातेनं भोजन तर बनलेलं नव्हतं, त्यामुळं दोन मुठी चणे दिले सुदामाच्या जवळ. सुदामा, हे चणे तू आणि कृष्ण असे दोघे वाटून वाटून खा म्हणून सांगितलं. आणि कृष्ण आणि सुदामा दोघे अरण्यामध्ये आले आहेत. त्यांनी सुकलेली लाकडं जमा केली, त्याची मोळी बांधली आणि आता निघणार एवढ्यामध्ये पावसाला सुरुवात झाली. मुसळधार पाऊस पडायला लागलं आणि त्या अरण्यामध्ये पूर व्हायला लागला पाण्याचा, गुडघ्यापर्यंत पाणी वाहू लागलं. देव म्हणाले, सुदामा, जोपर्यंत पाणी कमी होत नाही तोवर आपल्याला इथंच थांबावं लागेल. म्हणून परमात्मा एका झाडावर चढले, सुदामा एका झाडावर जाऊन बसला. मग जेव्हा पाऊस सुरू होतं, सुदामाला भूक लागली. भूक लागली की सुदामाने चणे खायला सुरुवात केली. देवाला विचारलं सुद्धा नाही सुदामाने की कृष्णा तुला चणे द्यायचे का म्हणून विचारलं सुद्धा नाही. एकट्याने चणे खायला सुरुवात केली आणि चणे खात असताना सुदामाचे दात वाजू लागले, कुडुम कुडुम कुडुम, कारण चणे खात असताना दात वाजतात ना. त्यावेळी मग देवाला तर सगळं ठाऊक आहे, देव फक्त परीक्षा बघतो भक्ताची. देवानं विचारलं, सुदामा अरे तुझे दात वाजत आहेत, तू काही खात आहेस का? तेव्हा सुदामा खोटं बोलतो, अरे नाही रे कृष्णा, थंडी किती आहे, थंडीमुळे माझे दात वाजत आहेत म्हणाला, पण सांगितलं नाही चणे खालो म्हणून. मग देव परीक्षा पाहतात. देव म्हणतात, सुदामा मला खूप भूक लागली, गुरुमातेनं चणे दिले होते, मला थोडेसे दे. तेव्हा सुदामाने या ठिकाणी फार मोठा अपराध केलाय. सुदामाने देवाला सांगायला पाहिजे की मी चणे खाऊन टाकले म्हणून, खरं सांगायला पाहिजे होतं. पण सुदामा देवाला खोटं बोलतो, म्हणतो कृष्णा अरे रे मी झाडावर चढत असताना सगळे चणे खाली सांडले, पाण्यामध्ये सांडून गेले म्हणून सांगितलं, खोटं सांगितलं. देवाला फार वाईट वाटलं. वाईट याचं वाटलं की सुदामाने देवाच्या हिश्श्याचे चणे खाले, त्यामुळं सुदामाला भयंकर परिणाम भोगावा लागला. सुदामा दरिद्री का झाला? देवाच्या हिश्श्याचे चणे खाल्यामुळं. म्हणून कधीही देवाचं देवस्व कधी खायचं नाही, देवाच्या हिश्श्याचं कधीही खायचं नाही.
देवाच्या कार्यक्रमामध्ये कधीही खायचं नाही. देवाचं खाल्लेलं फार मोठं पाप आहे. सुदामा दरिद्री नव्हता, त्याच्या भाग्यामध्ये फार त्याला तो फार धनवान होता. त्याच्या भाग्यामध्ये कपाळावर त्याच्या शब्द होते यक्षश्री. यक्ष म्हणजे कुबेर, श्री म्हणजे धन. कुबेरा एवढा धनवान होता तो. पण जसं भगवंताच्या हिश्श्याचे चणे खाले, त्याच्या कपाळावरचे शब्द फिरले, उलटे झाले. श्री क्षय, श्री म्हणजे लक्ष्मी, क्षय म्हणजे नाश, लक्ष्मीचा नाश झाला. म्हणून इथं बसलेले तुम्ही सगळेजण, तुम्हाला हात जोडून विनंती करते की कधीही जीवनामध्ये कधी दुसऱ्याचं काही खाऊ नका विनाकारण, फुकटचं कधी खाऊ नका. तुमच्या कष्टाचं जेवढं मिळतंय तेवढंच खा तुम्ही. दुसऱ्याचं कधी खाऊ नका, दुसऱ्याचं कधी घेऊ नका, आणि घेतलं तर वापस करा इमानदारीनं. कधी कुणाचे दहा रुपये जरी घेतले तरी ते व्याजासहित परत करा. एक रुपयाही तुम्ही कधी कुणाचा घेतला असेल तर तो परत करा. जरी तुम्हाला वाटत असेल एक रुपया कशाला परत द्यायचा, एक रुपया म्हणजे काही मोठी रक्कम आहे का, पण देवाच्या दरबारामध्ये जे आपलं खातं आहे ना, त्या खात्यावर एका एका क्षणाचं आपलं व्याज वाढत जातं आणि ते फेडण्यासाठी आपल्याला परत जन्माला यावं लागतं. म्हणून या जन्मामध्ये कर्ज करू नका डोक्यावर, कधीच कोणाचं खाऊ नका, खाल्लेलं चांगलं नाही. अहो, एका बाईनं शेजारणीकडून फक्त चमचाभर तूप उसनं आणलं होतं, फक्त एक चमचा तूप उसनं आणलं. तिला वाटलं चमचाभर तूप कशाला परत द्यायचं, म्हणून तिने ते परत दिलं नाही. झालं असं, त्या शेजारणीच्या तुपाचं व्याज वाढत गेलं हिच्या खात्यावर. तिला ते तूप फेडण्यासाठी दोन वेळा म्हैस बनून तिच्या घरी जावं लागलं आणि तेवढं तूप फेडावं लागलं, म्हशीच्या जन्माला जावं लागलं दोनदा. तर यासाठी कोणा तुम्ही कधी घेतला असेल, पूर्वी घेतला असेल, दहा वर्षाखाली घेतला असेल, पहिलंही कधी तुम्ही आठवणीत आणा, तुम्ही कोणाचं काही घेतले का, इमानदारीनं परत करायचं, कारण त्याचे परिणाम फार भयंकर होत असतात. देवाच्या कार्यक्रमात तर कधीही आपण एक रुपया सुद्धा खायचा नाही. आपल्या पदरून जेवढं होईल तेवढं देवासाठी खर्च करावा, दानधर्म करावं, पण देवाच्या कार्यक्रमामध्ये थोडंही कधी खाऊ नका. नाहीतर दरिद्री या जन्मात तर भोगावी लागेल, पण पुढच्या जन्मात तर याच्यापेक्षा भयंकर परिणाम भोगावे लागतील. महिला मंडळ, जेव्हा तुम्ही देवाला दिवा लावताना त्यावेळी दिव्याची वात कधीसुद्धा आपल्या बोटाने सारायची नाही. दिव्याची वात सारण्यासाठी एक काडी घ्यायची आणि काडीने वात सारायची. कारण शास्त्राचं असं सांगतं शास्त्र, जेव्हा आपण बोटाने दिवे वात सारतो तेव्हा थोडंसं तेल आपल्या बोटाला लागतं आणि महिलांची सवय असते बोटाला तेल लागलं की ते लगेच डोक्याला पुसायची सवय असते. तर एवढं देखील तेल डोक्याला लावलं, तेही देवाचं तेल, तर देवाचं देवस्व खाल्याचं पाप लागतं, देवाचा हक्क खालेला पाप लागतं. पण विचार करा, एवढंसंही तेल आपण देवाचं आपल्यासाठी वापरू शकत नाही. आणि काही काही महाभाग शहाणे असे आहेत की देवाच्या पंक्तीला आणलेले तेलाच्या डब्बेचे डब्बे घरी घेऊन जातात. त्यांना तर देव बघून घेईल.
काय परिणाम होतील त्यांच्या जीवनामध्ये, त्यांना फार भयंकर परिणाम भोगावे लागतील. देवाचं कधी खाऊ नका, कारण सुदामा दरिद्री झाला कशामुळे, तर देवाच्या हिश्श्याचे चणे खाल्यामुळे. देवाला वाईट वाटलं, मनामध्ये म्हणतात, मेरे बटके चना खाए के भये तुम कंगाल, लेकिन जब आओगे मेरे द्वार तो कर दूंगा मालामाल. मनामध्ये विचार करतात, सुदामा आता कंगाल दरिद्री होणार, पण जेव्हा माझ्या दारात येईल ना तेव्हा मी त्याला मालामाल करून टाकेल. आणि मग त्यानंतर वापस आलेले आहेत. परमात्मा काही दिवस राहून वापस आपल्या राज्यात वापस गेले. सुदामाही काही दिवसानंतर सुदामाचं गाव वृंदापुरी त्या ठिकाणी वापस गेला. आणि वृंदापुरीला गेल्यानंतर सुदामाच्या नशिबात एवढं दारिद्र्य आले, लग्न झालं, मुलं बाळं झाली, एवढी दरिद्री आली की सुदामाच्या घरी एक अन्नाचा कण नाही. सुदामा रोज भिक्षा मागायचा, भिक्षा मागून जगायचा. त्याचा नियम होता की रोज फक्त पाच घरीच भिक्षा मागायची, फक्त पाच घरी. आणि त्या पाच घरी जे काही मिळेल ते खायचं, वाटून खायचं, कधी पोटभर मिळायचं नाही. एकदा सुदामाला त्याच्या गावामध्ये भिक्षा वाढणंच बंद केलं. एक दिवस काहीच भिक्षा मिळाली नाही. त्या दिवशी सगळे पाणी पिऊन झोपले. दुसऱ्या दिवशी सुद्धा काहीच भिक्षा मिळाली नाही, सगळे पाणी पिऊन झोपतात. तिसऱ्या दिवशी सुद्धा भिक्षा मिळाली नाही. तेव्हा सुदामाच्या पत्नीनं विनंती केली, स्वामी आजपर्यंत तुमच्याकडे कधी काही मागितलं नाही, पण आता जर माझ्या मुलांना काही खायला मिळालं नाही आणि माझा एखादा बाळ जर मरण पावला, अन्ना वाचून जर तडपून मेला, तर मग मी आयुष्यात तुम्हाला कधी माफ करणार नाही, म्हणून आता तुम्ही काहीतरी करा. सुदामा म्हणतो, सुशीला मी करू तरी काय? तेव्हा सुशीलानं सांगितलं, स्वामी तुमचा मित्र द्वारकेचा राजा आहे ना, तर तुम्ही भगवान श्रीकृष्णाला भेटायला जा. सुदामा म्हणतो, ठीक आहे मी जातो भेटायला, पण तो माझा मित्र आहे, तो देवसुद्धा आहे, राजासुद्धा आहे, त्याच्या घरी मी रिकाम्या हातानं कसं जाऊ? तेव्हा सुशीला शेजारच्या घरी जाऊन दोन मुठीत तांदूळ उसने आणते. ते तांदूळ तव्यावर भाजून त्याचे पोहे बनवते आणि तेच पोहे एका कपड्यामध्ये बांधून सुदामाजवळ देते. त्यांच्या घरी एवढी दरिद्री होती की ते पोहे बांधण्यासाठी सुद्धा कपडा नव्हता. तेव्हा सुशीला आपल्या फाटलेल्या साडीचा एक तुकडा फाडून त्यामध्ये ते पोहे बांधते आणि मग सुदामा हळूहळू देवाला भेटण्यासाठी काठी टेकत टेकत जात असताना तीन दिवसाचा उपवाशी, आधीच अंगामध्ये कमजोरी आहे. मग सुदामा तरीही काठी टेकत टेकत निघालाय. वाटेमध्ये पडतो, चक्कर येऊन पडतो. सुदामाच्या पायात काठा मोडतो. सुदामा ओरडतो. तेव्हा परमात्मा एका साधारण माणसाच्या रूपात येतात आणि सुदामाच्या पायातला काटा काढतात. हाताने निघणार तेव्हा तोंडाने काटा काढतात. असा एवढा दयाळू आहे का कोणी जगात?
देवाला चिंता वाटते आणि परमात्मा एका गवळ्याच्या रूपामध्ये बैलगाडी घेऊन येतात आणि सुदामाला बैलगाडीत बसून द्वारकेला आणतात. आणि जेव्हा देवाच्या महालाच्या समोर सुदामा येतो, देवाचा महाल पाहिला आणि सुदामाला चक्कर येते की मी एवढा दरिद्री आणि देवाचा एवढा मोठा महाल, काय करावं, जावं की घरी वापस जावं. एक मन म्हणतं नको, मी फार दरिद्री आहे, इथं कशाला थांबायचं, आपण आपल्या घरी वापस गेलेलं बरं. दुसरं मन म्हणत होतं इथपर्यंत आलो तर श्रीकृष्णाचं दर्शन करून जावं. शेवटी सुदामाने ठरवलं इथपर्यंत आलो तर दर्शन करून जावं म्हणून सुदामा निघाले महालाकडे. तेव्हा दारामध्ये गेटवर जय विजय द्वारपाल उभे होते. सुदामा त्यांना विनंती करतो की एकदा जाऊन तुम्ही श्रीकृष्णाला माझा संदेश द्या की सुदामा भेटायला आलाय, सुंदर भजन होईल. आणि सुदामाचं पात्र केले, भजन सुरू आहे तर सुदामाचं पात्र समोर घेऊन यायचं.
देखो देखो ये गरीबी, ये गरीबी का हाल, कृष्ण के दर पे विश्वास लेके आया हूँ. मेरे बचपन का यार है मेरा श्याम, यही सोच कर मैं आस करके आया हूँ. अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, कि दर पे सुदामा गरीब आ गया है, कि दर पे सुदामा गरीब आ गया है.
अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है.
भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से, तुम्हारे महल
के करीब आ गया है, तुम्हारे महल के करीब आ गया है.
नसर पे है पगड़ी, कतर पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा।
बता दो कन्हैया से नाम है सुदामा, बता दो कन्हैया से नाम है सुदामा।
पे है पगड़ी, कतर पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। हो हो हो, नजर पे है पगड़ी, नजर पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा।
बता दो कन्हैया से नाम है सुदामा।
तुम एक बार मोहन सजा करके देखो, तुम एक बार मोहन सजा करके देखो, ये मेहमान कैसा अजीब आ गया है, ये घर पे सुदामा गरीब आ गया है।
अरे दर पालो कन्हैया से कह दो, अरे दर पालो कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया।
एकदा टाळी वाजवा ह्या भैयासाठी. सुदामाचं पात्र केलं त्याने.
सुदामजी महाराज बसून घ्या खुर्चीवर.
खरोखर तीन दिवसाचा उपाशी असल्याने वाटतंय. बस खुर्चीवर बस. सुदामासारखाच वाटतंय, बारीक शरीर आहे. सुदामाला खायला मिळत नव्हतं पोटभर ना, म्हणून असा हट्टाकट्टा सुदामा आणला असता ना तर शोभलाच नसता. असा वाळून गेलेला सुदामा असाच पाहिजे.
तर सुदामा द्वारपालांना विनंती करतो. द्वारपाल मध्ये महालात जाऊन जेव्हा भगवंताला सूचना करतात की प्रभू, दारामध्ये एक ब्राह्मण आलाय, फार दरिद्री आहे, त्याचं नाव सुदामा आहे. तेव्हा परमात्मा धावत जाऊन पळत सुदामाला आलिंगन देतात, प्रेमाने त्याला आपल्या महालात आणतात, त्याची पूजा करतात, त्याचं स्वागत करतात, आपल्या कक्षामध्ये नेतात. आणि जेव्हा सुदामाने परमात्मा जेव्हा गप्पा मारतात तेव्हा देवाने विचारलं, सुदामा, माझ्या वहिनीने माझ्यासाठी काही भेट पाठवली नाही का? सुदामाला आता लाज वाटू लागली की देवाला पोहे कसे द्यावेत, म्हणून सुदामा ते पोहे लपून ठेवू लागला. देवाने सांगितलं, सुदामा जी चूक पहिली केली, माझ्या हिश्श्याचे चणे खाले, त्यामुळं एवढा परिणाम भोगावा लागला. देवानं आता पोहे हिसकावून घेतले आणि एक मुठभर पोहे खाले, एक लोकाची संपत्ती सुदामाच्या नावे केली. दोन मुठ मुठ पोहे जेव्हा भगवंताने खालेत त्यावेळी दोन लोकाची संपत्ती सुदामाच्या नावे केली. आता तिसरी मूठ त्यांनी उचलली, तेवढ्यात माता रुक्मिणी यांनी हात पकडला. कारण जर तिसरी मूठ भगवंताने खाल्ली असती तर सुदामा एवढा धनवान झाला असता की साक्षात लक्ष्मीला सुदामाच्या घरी झाडू मारावं लागलं असतं. म्हणून लक्ष्मीने हात पकडला की प्रभू, तुमचा परिवार फार मोठा आहे, आमच्यासाठीही काही शिल्लक ठेवा. तेव्हा ते तिसरी मूठ पोह्याची सर्व राण्यांनी आपसात प्रसाद म्हणून वाटून खाल्लेली आहे. सुदामा काही दिवस तिथं राहिला आणि जेव्हा वापस निघाला आपल्या गावी तेव्हा सुदामा आपल्या घरी पोहोचण्याच्या आधी भगवंतानी विश्वकर्म्याला पाठवून त्याचं गाव अख्खं सोन्याची नगरी बनवलं आहे. त्याच्या गावामध्ये जिथे सगळीकडे झोपड्या होत्या आता ती त्या ठिकाणी सगळीकडे सोन्याचे महाल आहेत. आणि सुदामा जेव्हा द्वारकेहून निघाला आहे, भगवंताने निघत असताना त्याला काहीच दिलं नाही. उलट जेव्हा सुदामा म्हणाला, कृष्णा मी आता जातो माझ्या घरी, देव म्हणाले ठीक आहे जा. सुदामाच्या मनात वाटते कृष्णाने तर मला काहीच दिलं नाही आणि घरी गेलो तर पोरं विचारतील बाबा आमच्यासाठी काय आणलं, तर मी काय उत्तर देऊ. एवढ्यावरच नाही थांबले. देवानं सांगितलं, सुदामा येताना जे फाटके कपडे घालून आला होतास ना ते तुझे तुझे फाटके कपडे तिथं कपाटात ठेवलेत, हे माझे नवीन दिलेले कपडे काढून ठेव आणि तू फाटके कपडे घालून आला होतास ते फाटके कपडे घाल आणि मग जा. आता सुदामाला जास्तच वाईट वाटलं, दिलं तर काहीच नाही पण जे नवे कपडे घालाय दिले ते सुद्धा काढून घेतले, जसं आला होता तेच फाटलेले कपडे घातले आणि सुदामा परत आपल्या गावी आलाय. वाटेत म्हणतोय देवानं काहीच दिलं नाही, कृष्णानं मला काहीच दिलं नाही, पोरं घरी गेल्यावर म्हणतील बाबा आमच्यासाठी काय आणलं तर मी काय उत्तर देऊ. पण जसं आला गावाच्या जवळ तर समोर पाहिलं तर जिकडे तिकडे सोन्याचे महाल आहेत. त्याला वाटतंय मी रस्ता चुकून परत द्वारकेलाच आलो. आता देवाच्या राण्या काय म्हणतील की पाहिन पाहुणा सोकावला, पाहुण्याला आता द्वारका महाल सोडून जावंच वाटत नाही असं वाटेल. म्हणून परत माघारी फिरलाय. तेवढ्यात त्या गावातले लोक सुदामाचं स्वागत करायला समोर आले तर सगळेजण थाटात माटात सुदामाचं स्वागत करतात. आणि जेव्हा सुदामाला सगळी सत्यता कळाली की माझ्या प्रभूने न मागता मला सोन्याचं नगर भेट म्हणून दिले, तेव्हा तो रडायला लागला आनंदाने की काय कृपाळू आहे माझा परमात्मा, न मागता एवढं दिलं. हे असं सुदामा चरित्र शुकाचार्य राजा परीक्षित यांना सांगतात. वेळ कमी असल्यामुळे थोडक्यामध्ये मी घेतलं, कारण सकाळी कीर्तनाचा कार्यक्रम नसताना तर भागवताला वेळ मिळाला असता, पण कीर्तनामुळे भागवताचा वेळ संपूर्ण निघून गेला. म्हणून आता आपण थोडक्यामध्ये थोडंसं घेऊन आरती करायची, मग आमचे भजनी मंडळ जाणार आहेत, त्यानंतर मी इथंच थांबणार आहे. त्यानंतर आपण वाटलं तर याच्यावर मोबाईलवर भजन घेऊ, डान्स करायचा करा तुम्ही, दर्शन घ्यायचं सगळ्यांनी, भागवताचं पूजन करत. आता देवाला वापस स्वधामाला जायचं होतं, पण यादव कुळ फार माजलं होतं, म्हणून यादव कुळाचा नाश झाल्याशिवाय.